या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार उमेश यावलकर यांच्या निवासस्थानी भारतीय जनता पार्टीतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचे आयोजन करून होत आहेत. रक्तदान चळवळ हे संपूर्ण महाराष्ट्रभर टिकली पाहिजे याकरता रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. आज वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी महारक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. सर, काय सांगू शकाल? आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे, काय सांगू शकाल?
आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं इतर सर्व कार्यक्रम रद्द करून फक्त आणि फक्त रक्तदान शिबिराचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्याचा मानस पक्षानं व्यक्त केला होता आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आणि या रक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांकडून, जनतेकडून प्रतिसाद मिळत आहे, मिळाला आहे. यासाठी मी सर्व माझ्या बंधू भगिनीचे आभार मानतो.
आज वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे दूरदृष्टी विचाराचा नेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. सर, भव्यदिव्य रक्तदान शिबिराचं आयोजन युवकांचा मोठ्या मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहे, काय सांगू शकाल?
निश्चितच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि रक्त दिल्यानंतर हे लवकरच एक आठवड्यामध्ये या चोवीस तासामध्ये हे रक्त भरून निघतं. त्याच्यामुळं रक्त देण्यामध्ये कोणी अडचण नाही. जो लोकांचा काही लोकांचा गैरसमज आहे तो दूर झाला पाहिजे आणि रक्त देणं, रक्ताची हे चळवळ समोर नेणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून रक्तदान शिबिराला जास्तीत जास्त लोकांनी भविष्यामध्ये सुद्धा प्रतिसाद द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
आज बावीस सात दोन हजार पंचवीस माननीय श्री आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या आमदार साहेबांनी आपल्या वरुड शहरामध्ये रक्तदान शिबिरांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी इथे भरपूर प्रमाणामध्ये लोकांची गर्दीसुद्धा वाढली आहे आणि आम्ही महिलांसुद्धा यामध्ये सहभागी सहभागी झालो आहे आणि आम्ही सुद्धा रक्तदान हे केलं आहे.
खरंच रक्तदान चळवळ ही टिकली पाहिजे याकरता रक्तदान शिबिर होणे काळाची गरज आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस मोठमोठे बोर्ड न लावता रक्तदान शिबिराचं आयोजन करून होत आहे, त्यामुळे असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेचा प्रवीण सारखे Chudamani News Portal.